नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. ही बनते आहे गरमागरम शेव. पाहू शकतो कशी बनवली जाते शेव. हा आहे शेव कारखाना, तुळजा भवानी काकाजी सन्स, पिंपळनेर. किती मोठं मशीन असतं बघा आणि किती क्वांटिटीमध्ये, ह्यूज क्वांटिटीमध्ये बनवली जाते बघा. हा पापडा बनवू शकतो, पापडी म्हणू शकतो आपण याला. गरमागरम पापडी तयार होते इथे. प्रसिद्ध अशी पापडी पिंपळनेरची. हे पीठ केलं जातं पहिले म्हणून, त्याच्यानंतर हे टाकलं जातं. आणि हा याला म्हणतात, याला काय म्हणता हो?
सोऱ्या.
सोऱ्या. याला म्हणतात सोऱ्या. आणि ह्या सोऱ्यामध्ये टाकून बघा, डायरेक्ट असं फिरवलं की तुमची शेव तयार. क्या बात आहे! किती हीट म्हणजे आहे, ऑलरेडी गरम आहे टेम्परेचर आणि त्यात तेल गरम, 2 मिनिटात शेव तयार होते बघा. हार्डली 2 मिनिट पण नाही म्हणता येणार, हार्डली 10-20 सेकंद. हा का दादा, 20 सेकंदात शेव पूर्ण तयार होऊन जाते. एवढं इमिडिएटली काढायला पाहिजे, नाहीतर ती चटकून हे होऊन जात असेल ना, करपून जात असेल. आणि इथे तयार होते गरमागरम पापडी. पाहू शकता यांचा स्पीड बघा पापडीचा. ही आहे पापडी. क्वांटिटी बघा किती बनवलेली आहे त्यांनी. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल क्वालिटी काय असेल आणि यांचा खप काय असेल. हे बघा, स्वतः एक पापडी तयार झालेली आहे एकदम. ती पण 10 ते 20 सेकंदातच त्याला काही उलटे करतायत, नाही तर ती लाल होऊन जाईल किंवा करपून जाईल. ही झालेली आहे गरमागरम पापडी तयार, फ्रेश पापडी. वा, काय काय बनवता अजून आपण? हे तर काय चालतंय? म्हैसूर पाक. ओके, सो म्हैसूर पाकची तयारी चालू आहे आता. हा बनवलेला पाहू शकतो आपण म्हैसूर पाक स्वीटमध्ये. बघा, ती पण किती ह्यूज क्वांटिटी आहे, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल. जिलेबी बनते इथे, बालुशाही बनते, कारखानाच आहे बघा ही क्वांटिटी. आणि हा बनतोय आता म्हैसूर पाक. ही बनलेली आहे आपली पापडी. नाव काय ताई आपलं?
कोणाचं? माझं मंदाबाई.
मंदाबाई. आडनाव?
मंदाबाई हरिलाल पाटील.
हरिलाल पाटील. मालक कोण, तुम्हीच?
हो.
अच्छा, कधीपासून आहे दुकान?
बरेच वर्ष झाले.
कधी? तुम्ही पण मालकच ना? आपलं नाव?
काका हलवाई. काका हलवाईचं दुकान आहे.
काकालबाई.
हा. सात पिढीपासून. हो, सात पिढीपासून.
सातवी पिढी आहे. पिंपळनेरला कधी आलात तुम्ही?
पिंपळनेर आमचं प्रॉपर गाव मुसळगाव होतं.
बरं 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 सात पिढी म्हणजे तुम्ही 50, साता पाच 35, 250-300 वर्षापूर्वी आलेत.
ते हा हा 300 वर्षापूर्वी आले.
300 वर्षापूर्वी आलेले, सातवी पिढी आहे, तेव्हापासून हाच धंदा.
हा, वडील म्हणजे ते काही असं प्रसंग काही झाला होता त्या टायमाला, तर इकडे आवरून आले ते.
क्या बात आहे. बरं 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 लोकेशन हेच?
प्रॉपर हा, हेच लोकेशन पहिल्यापासून.
म्हणजे हे तुमचं इथं दुकान प्लस
बाजार करतो, आठवडे बाजार.
आठवडे बाजार आहे.
आठवडे बाजार आणि यात्रा.
बरं, यात्रा. आता हे सर्व तुम्ही यात्रेला घेऊन जाणार?
या सर्व आता जो माल बनला आता आठवडे बाजार आणि यात्रेचा माल आहे आमचा.
बरं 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 क्या बात आहे.
काही लग्नाची ऑर्डर बिर्डर राहिली तेवढे करतो.
ओके, होलसेल पण देतात का?
मग.
सो सातव्या पिढीतले हे आहेत पाटील दादा.
हा, काका हलवाई, काका हलवाई.
हा, सो जर तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं यायचं?
याचा असं.
बस स्टँड पासून सरळ, पिंपळनेर बस स्टँड पासून सरळ,
हा, सरळ.
आणि दुकानाचं नाव?
हा, कुस्ती.
कुस्ती मैदानाजवळ.
कुस्ती मैदानाजवळ.
तुळजा भवानी काकाजी सन्स, कन्हैयालाल महाराज यांचं नाव आहे.
हा.
गणेश हरिलाल पाटील. या जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, इथल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांना ऑर्डर देऊ शकता. फ्रेश माल आहे. मी ऑर्डर दिलेली आहे, पापडी आणि बारीक शेव घेऊन जातोय मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आता मी ताव मारणार आहे शेव आणि पापडीवर. सहकार्य करा, यांना सपोर्ट करा. धन्यवाद.